नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि Anil_Sabale6298 या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आज आपण आलो होतो कोपर मांडवे या गावी, म्हणजे सासूरवाडीमध्ये आलो होतो. तर चला खूप दिवसानंतर आपण जातोय. तर आल्यानंतर मित्रांनो आज आपण मेवण्यासोबत आलो होतो आंब्याळं खाण्यासाठी. तर मित्रांनो आता आम्ही हे बघा जंगलामध्ये आलो आहे आंब्याळं खाण्यासाठी. तर मित्रांनो आंब्याळं अजून सापडली नाही. तर मित्रांनो आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर मित्रांनो आंब्याळा सापडल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे का आंब्याळा कशा प्रकारे दिसतात, हे फळं कसं आहे, खूप लोकांना माहीत नाही आहे. तर मित्रांनो आज आंब्याळा आम्ही खाण्यासाठी आलो होतो. तर तुम्ही बघू शकता इकडं आंब्याळा तोडायचं काम चालू आहे, म्हणजे थोडी थोडी पिकायला सुरुवात झाली आताशी, अजून तर काय आम्हाला सापडले नाही. तर मित्रांनो चला तर उशीर न लावता आता आपण वळूया आंब्याच्या झाडाकडे. आता आपल्या आंब्याचे झाड सापडले, तर ते कसं आहे हे पण तुम्हाला मी दाखवतो. ते झाड कसं आहे, ते आंब्याला दिसतं कसं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो चला तर वळूया आपण उशीर न लावता. तर मित्रांनो मेवण्याने आंब्याला तोडलेत, हे बघा. तर हे बघू शकता आताशी पिकायला सुरुवात झाली, थोडी थोडी हिरवी आहे,
काही कच्ची काय सगळी, पण चांगली पिकली नाही ना.
नाही झाडाची
झाड का
नाही नाही हे आहे ना त्याला आंब्याला
आहे आहे का आंबे आहे ते, पण कच्ची.
तर हे बघा
अजून 15 दिवसात पिकतील पण चांगलं.
15 दिवसात आम्ही चांगली पिते आहे ना.
हां लगेच पिकतील म्हणजे.
दाखव बरं एकदा. आणि सापडायला पाहिजे होती,
सापडाय पाहिजे होती. अजून सुरुवात झाली ना तिथे.
आता सुरुवात झाली. नाही पण एवढी नाही सुरुवात आहे. तर मित्रांनो आंब्याची झाडं भरपूर आहेत, पण अजून पिकायला सुरुवात नाही. हळूहळू हळू पिकायला सुरुवात झाली, आताची थोडी सापडली. तर खूपच घनदाट जंगल आहे. हे बघा काय काहीतरी खरबडलं खाली. हा
तर हार नाही बोकरं.
तर मित्रांनो आता आंब्याला तर काही सापडली नाही अजून. तर मित्रांनो हे बघा, इथं खड्डा दिसतोय का? इथं अनुभव खणलेले आहेत. महाशिवरात्रीला आपल्याकडं आपण अनुभव खाण्याला जातो. अनुभवाचाच खड्डा आहे ना
आणू आणू शिवरात्रीला
शिवरात्रीला, म्हणजे ते उपवासासाठी खूप लोक खातात बरं का. उपवासाला चालतं ते, त्याला अनुभव असं म्हणतात. अनुभव त्याचा वेळ राहतो. तर अजून तर काय आम्हाला करून तर सापडत नाही. तर हा बघा तुम्हाला तोरणाचा वेल दाखवतो. हे आहे तोरणाचं झाड, तुम्ही बघून घ्या.
ते एप्रिल फुलं लागली.
आताच त्याला जे आहे मित्रांनो, हे आहे तोरणाचं झाड आहे. हे बघा किती मोठे, आणि त्याला आहे ना काटे पण बघा, हे बघा त्याला काटे वगैरे बघा, आणि त्याला फुलं पण लागले चांगली, म्हणजे यावर्षी गळीत चांगले म्हणायचं. तर मित्रांनो खूपच थकल्यावानी झाले, <clears throat> पण अजून आंब्याला काय सापडत नाही आम्हाला. थोडीच सापडली.
किती लागली नाही ना, कच्ची नाही.
हां पिकल्यात का? एक मिनिट थोडं दाखवून. तर मित्रांनो हे बघा आंबेळी, तुम्हाला मग अशी दाखवली नव्हती. हे बघा, तर अशी आहेत हे आंबेळी. तर मित्रांनो हे बघा आंब्याला तोडता तोडते ना आम्हाला इथे ना, बापरे जबरदस्त खोदले.
जवळ जवळ आहे नाही का
तर मित्रांनो हे बघा
माणूसच गाडी
माणूस गाडल एवढं खाली खोल खोदले.
एवढा सोपं
तर हे खास आणवणसाठी ना,
अनुमान करताना
थांबा रे, एवढा खोदला होता
मग एवढे तुला अनुमान करायचा
बरोबर.
त्याला पण शिवराज
मग किती मेहनत केली असेल ना.
येणार नाही पुरा करायची.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एक अणु, तुम्हाला मी मग सांगितलं होतं काय शिवरात्रीला जे अणु खातात त्यासाठी एक वेल असतो, त्याला खाली कमीत कमी 1-1.5 किलोचं असे अणु लागलेले राहतात.
हा 1.5 किलोपर्यंत.
1.5 किलो. हा तर
1.5-2.
एवढं खोल खोदावं लागतं बघा. हे बघा एवढं खोल खोदले आणि कसं खोदत नेलं हे बघा.
याच्यामध्ये आणू त्यांनी खोदले, इकडं पण खोदले,
वरच्यावर होते.
हे वरचे वरच होते. आंब्याला खायला आल्यानंतर आपल्याला हे असं खोदलेलं दिसते, आणू खणलेली आहे. तर मित्रांनो आज तुम्हाला मी दाखवलं का आणू कशी खणली जातात, करवंदांच्या झाडाला फुलं पण चांगल्या प्रकारे आले, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले. आणि आज आपण आंब्याला खाण्यासाठी आलो होतो, पण आंब्याला काय आपल्याला भेटली नाही. तर आता आपण उशीर झाला आहे. आता तरी किती वाजले असतील आता?
2 2:30 वाजले.
2:30 वाजले, 2:30 ते 3 वाजायला आलेत मित्रांनो. खूप लवकर आलो होतो, पण काय झालं, आंबे अजून पिकायला एवढी खास सुरुवात नाही.
आहे पण नाही ना अजून.
तर तुम्हाला परत मी अजून एक दाखवतो.
कच्चे झाले ना, पिकले नाही चांगलं. पण 10-15 दिवसात पिकले.
हे बघा इथं वर आंब्याळ भरपूर आहेत, तर तुम्हाला हे दाखवतो. हे बघा भरपूर असे आंब्याला लागलेत. हे बघा, पण काय झाले पिकायला अजून सुरुवात नाही, पण पिकायला लागल्यानंतर असे लाल भडक होतात. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे हे आंब्याचे जे झाड आहेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तोरणं खाण्यासाठी आपला तोरण आहे, आंब्याला खाण्यासाठी आपण गेलो होतो आणि त्याबरोबर आपल्याला तोरणाचे झाडं पण बघायला मिळाली आणि औषध वनस्पती पण आपल्याला बघायला मिळाली. काय नाव होतं त्यांचं?
हडीचंद.
हाडीचंदन. म्हणजे हाडीचंदन नाव का आहे त्याला, तर ते हाडं जोडायचं काम करतं, बरोबर. त्यासाठी त्या वनस्पतीचं नाव आहे हाडीचंदन. आणि त्याचा वापर नवनाथ माळी यांनी आपल्याला, म्हणजे माझे मेवणेत, यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली. तर मित्रांनो तुम्हाला मी ते ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवण्याचं काम करणार आहे. पण मित्रांनो काय आहे, आपल्या व्हिडिओ पूर्ण बघायची आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे अशाच औषधी वनस्पती म्हणा, आपल्या झाडझुडपांमध्ये आपण जंगलात राहतो, आदिवासी भागात राहतो आणि जंगलामध्ये आदिवासी भागामध्ये हा जंगल भरपूर राहतो ना, आणि औषध वनस्पती पण भरपूर असतात, पण काय होते आपल्याला माहीत नाही. तर मित्रांनो आपले व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया आपण मित्रांनो एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, इथं थांबतोय. Bye bye.